नमस्कार. सायलीने पूर्णाजीला तिचा बॉक्स छान प्रकारे तयार करून दिल्यामुळे पूर्णाजी खूपच खुश असते. तिला सायलीचा खूपच अभिमान वाटत असतो. सगळ्यांसमोर तिने सायलीचं खूपच कौतुक केलेलं असतं, त्यामुळे सायलीला खूपच भरून आलेलं असतं. पूर्णाजीने सायलीला मिठी मारत तिच्या पाठीवरून कौतुकाने हात फिरवलेला असतो. ते बघून प्रियाला खूपच राग येतो आणि मिठीत असलेल्या सायलीला प्रिया जोरात ढकलून देते. तेव्हा मात्र पूर्णाजीचा राग अनावर होतो आणि पूर्णाजी प्रियाचं सणसणीत थोबाड फोडते. प्रियाला म्हणते, लाज नाही का वाटत तुला? अगं काय झालंय काय तुला? अशी का वागतेस तू? खरंच तुझ्या वागण्याचा कधी कधी अर्थच कळत नाही. तन्वी, खरं तर तुझ्यामध्ये प्रतिमाचे गुण पाहिजे होते, पण तुझ्यामध्ये मात्र प्रतिमाची प्रतिमाच दिसत नाही. खरं सांगायचं तर मला तर असं वाटतं की माझीच पावलं चुकली. माझ्या घराला तू कधीच सून साजीशी नव्हतीस, तरीसुद्धा मी तुला या घरात आणलं, तुला या घरात नातसुनेचा दर्जा दिला, पण तू काय करतेस? तू येता जाता सगळ्यांवरती संकट आणण्याचा प्रयत्न करतेस, कारस्थानं करतेस, कोणालाही समजून घेत नाहीस, उद्धटपणे बोलतेस. आजपर्यंत मी तुला समजून घेतलं तन्वी, पण तू सायलीला जेव्हा ढकललंस ना तेव्हा तू माझ्या मनातून उतरलीस. तन्वी, कालपर्यंत सुद्धा मी शांतच होते, पण आता नाही या. आता तर तू माझ्या मनातनं उतरत चाललीस तन्वी, असं का वागतेस? खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, प्लीज जरा समजून घे. तेव्हा लगेच तन्वी बोलते, वा पूर्णाजी वा, या सायलीने तुझ्या नवऱ्याने दिलेला बॉक्स काय तयार केला, तिने तुला तो बॉक्स काय नवीन दिला तर तू कदाचित तिच्याच बाजूने होशील का, की तिचंच गोड कौतुक करशील? अगं ही सगळी नाटकं आहे तिची नाटकं. अगं ही असंच नाटक करून करून सगळ्यांना आपल्या घोळात घेते आणि मग काटा काढते. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने ओरडतो, ए तन्वी, जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्या बायकोबद्दल तर बोलूच नकोस, कारण तुझी लायकीच नाहीये. एकच गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. खरं सांगायचं अर्जुन तर तुझी लायकीच नाहीये माझ्याशी बोलायची. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची अर्जुन, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्जुन बोलतो, लाज नाही वाटत? मुळात तू मला माफ का करणार? कारण तुझी चूक आहे, माझी नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? माझ्या समोरून पहिल्यांदा चालती हो आणि मला तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही.
तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, झालं, स्वतःच्या अंगाशी यायला लागलं तसं सगळंच संपलं, बरोबर ना? अगं जरा तरी विचार कर, तू कशी वागतेस ती. मुळात तू वागतेस ते योग्य वागतेस का या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पुरे, माझ्याशी या गोष्टीवरती बोलायचं नाही. मला जे योग्य वाटलं ते मी केलं, आता मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाही आहे. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, पुरे कर. काय आहे ना तन्वी, तू कधीच सुधारणार नाहीस, कारण मुळात तुझी लायकीच नाही आहे. तन्वी, एक गोष्ट मला कळून चुकली, खरं सांगायचं तर तू सुधारू तर शकतच नाहीस, पण तुला दुसऱ्याचं चांगलं झालेलं सुद्धा पटत नाही, आवडतच नाही म्हणा ना. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, पूर्णाई अगं कशाला उगाच तू तिच्या नादाशी लागतेस, तिचा स्वभाव कसा आहे माहिती आहे का? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप मला काहीच ऐकायचं नाही. खरं सांगू का, तन्वीला ह्या येत्या काही दिवसात मी ओळखलंय ना तेवढं कुणीच ओळखलं नसेल. तन्वी कशा प्रकारे वागते, कशी वागते मला चांगलंच दिसून आलंय. आणि मला याच गोष्टीचा त्रास होतो प्रताप, की ही मुलगी एवढं विचित्र कसं काय वागू शकते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, जाऊ देत, आता तर मी हा विषयच सोडून टाकलाय, मला तर समजतच नाही आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णाई खरं तर आजपर्यंत हिला आपण पाठीशी घातलं, हिच्या प्रत्येक गोष्टी आपण पुरवल्या, पण आता नाही. खरं तर सायलीबद्दल तिरस्कार निर्माण झाला होता, पण खरं सांगायचं तर सायली कधीच कोणाचं वाईट व्हावं असं चिंतूच शकत नाही. मला तर खूप भीती वाटायला लागले. खरं सांगायचं तर अश्विनचं आयुष्य आपण धोक्यात टाकलंय असं वाटायला लागलंय. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, कल्पना काळजी करू नकोस, वेळ पडली तर या मुलीला कसं घराबाहेर काढायचं मला चांगलंच माहिती आहे. कल्पना ही मुलगी तर माझ्या मनातून साप उतरत चाललीये. खरं सांगायचं तर या मुलीशी मला बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, पूर्णाजी अगं एवढं मी काय केलंय? अगं ही सायली तर एक दिवस असा होता की तुम्हाला आवडतच नव्हती आणि आता तुम्ही तिला जवळ करताय. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, तिला जवळ करण्याचा प्रश्नच नाही. अगं तिने तिच्या कर्तृत्वाने, तिच्या मनाने आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना जिंकलंय. खरं सांगू का, अगं ती मुळात कधी वाईट नव्हतीच, या घराचं कधी वाईट व्हावं अशी तिच्या मनात इच्छासुद्धा येत नाही. पण तू मात्र येऊन जाऊन त्या दोघांना कसं कसं तोंड कशी पाडशील याचाच विचार करत असतेस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तन्वी सॉरी, पण मला सुद्धा आता असंच वाटायला लागलंय. म्हणजे सायली तुझ्या वाटेला कधीच जात नाही, पण तू मात्र सारखी सारखी त्यांच्या वाटेला जातच असते. तेवढ्यात लगेच प्रतापराव बोलतात, तन्वी प्लीज शांत हो. बघितलंस तन्वी, आज तुझ्या पाठीशी कायम उभा असणारा तुझा नवरा आज मात्र तुझ्या विरोधात गेला. काय ना तन्वी, तुला असं वाटतं की आमच्या डोळ्यावर झापड आहे, पण नाही ग, आम्हाला सुद्धा सगळं स्पष्ट लख्ख दिसतं.
तन्वी, कोण बरोबर कोण चुकीचं हे सगळं काही आम्हाला समजतं, पण खरं सांगायचं तर तू आम्हाला मूर्ख समजतेस. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच तन्वी. कधीतरी सुधार, जर का सुधारलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झालं, मला खरं तर तुमच्याशी काहीच बोलायची इच्छा नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, ही कोणती पद्धत आहे तुझी बाबांशी बोलायची? डॅडशी अशा प्रकारे बोललेलं मला आवडणार नाही. तन्वी, घरच्यांना मान द्यायचाच, नाहीतर तुला घराचे दरवाजे उघडे आहेत, तू जाऊ शकतेस. हे ऐकून प्रिया चांगलीच गांगरते. त्यावेळेला प्रिया म्हणते, अश्विन तू काय बोलतोयस कळतंय का? अश्विन, मला मान्य आहे माझं चुकलं असेल, पण तुम्ही सगळ्यांनी तर मला वेठीसच धरलं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे कर. आणि कल्पना सायलीजवळ जाते आणि सायलीला जवळ घेत म्हणते, सॉरी, खरंच सॉरी सायली. शेवटी खरा हिरा कोण मला ओळखायला वेळ लागलाच, पण खरा हिरा तर तूच आहेस सायली. यापुढे मला या घराची अजिबात काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी तू या घरासाठी आहेस म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. काही झालं तरीसुद्धा तू सगळं काही व्यवस्थित करशील, मला पूर्णपणे खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कल्पनाने तर आता सायलीशी जवळीक साधलीच. शेवटी कल्पना आणि सायलीमधला दुरावा कायमचा कमी झाला. आता खरोखर प्रिया एकटी पडली आहे. खरोखर ती सुभेदारांचं घर सोडेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.